नमस्कार मित्रांनो, Navkranti मध्ये मी नवनाथ देते आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी दादा आलेले आहेत आणि त्यांनी आपल्याकडला शुगर किंग मॉडेल हा ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. मित्रांनो, शेती म्हणलं आणि शेतकरी म्हणलं तर शेतकऱ्याला त्याची पहिली गरज असते म्हणजे ते स्वतःचा ट्रॅक्टर. मी स्वतःचा का म्हणलं तर गावाचं ट्रॅक्टर असते तर कामाच्या वेळेस आपल्याला उपयोगाला येत नाहीत. ही बऱ्याच शेतकरी बांधवाची शोकांतिका आहे मित्रांनो. आपल्याकडे स्वतःचं वाहन असलं पाहिजे, आपल्याकडे स्वतःचा हक्काचा ट्रॅक्टर असला पाहिजे, अशा बऱ्याच माझ्या शेतकरी बांधवांना वाटत असतं. आणि आज आपल्याकडे जवळजवळ जामखेड या गावामधून आपल्याकडे शेतकरी दादा आलेले आहेत, त्यांचं सर्वप्रथम आपण सहर्ष स्वागत करूया. दादा, तुमचं सहर्ष स्वागत करतो, इतक्या लांबून तुम्ही आला. मित्रांनो बघा, त्यांचं नाव जाणून घेऊया आणि गाव. दादा, नाव सांगा
कुमटकर कुमटकर साईनाथ प्रल्हाद, तालुका जाम, मुक्काम पोस्ट नान्नज, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
पूर्ण नाव, तालुका, गाव. गाव बरं, तर इतक्या लांबून येण्याचं काय कारण घडलं?
आमच्याकडे पहिले तीन चाकाचं हर बारकं पा पॉवर वीडर आहे
पॉवर विडर. बघा मित्रांनो, पॉवर टिलर त्यांच्याकडे तीन चाकाचा आहे. आणि मग
आणि त्या पॉवर टिलरने असला त्रास होतो आहे की शरीराला झीज होते, त्याच्यामुळं चाललेलं आहे, दुसरं काय नाही.
हां बरोबर आहे. तर त्यांनी स्वतःचं एक दुःख सांगितलं की पॉवर टिलर चालवलाय, पैसे मिळतात, परंतु शरीराची झीज होती आणि दहा वर्षामध्ये कमवलेले पैसे दवाखान्यामध्ये पुन्हा कशाला घालवायचे, आणि मग चला आपण बसून Navkranti AGRO एजन्सीमध्ये आला ट्रॅक्टर तर चला घेऊया म्हणून आले. दादा, तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि त्यांच्यासोबत
नाही, तीच चालू ते स्वतः, मी नाही चालली,
ते स्वतः आहे, त्यांचंही नाव जाणून घेऊया. नाव सांगा पूर्ण.
मांडे रामदास राजेंद्र, चोबेवाडी,
गाव? चोबेवाडी, तालुका.
जामखेड.
म्हणजे तुम्ही जामखेडवरून आला दोघंही.
हां, दोन
तर मित्रांनो, आज दोघांनी ठरवलं होतं की आज Navkranti मध्ये जायचं आणि काही करायचं, आपल्याला हा ट्रॅक्टर खरेदी करायचा आहे. टॉप मॉडेल, ह्याच्यामध्ये दोन तीन मॉडेल आहेत, त्यातलं एक टॉप मॉडेल दादानी खरेदी केलेला आहे. दादा, पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि हा ट्रॅक्टर म्हणजे मित्रांनो सबसिडी अप्रूव्हलसुद्धा ट्रॅक्टर आहे, याला सबसिडीसुद्धा भेटते. महाडीबीटी पोर्टलला तुम्ही अर्ज करा. जर तुम्हाला अर्ज करता येत नसेल तर आमच्याशी संपर्क करा व्हॉट्सअपवर. आमचे नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. कॉल कोणी करू नका, कारण व्हॉट्सअपवर सगळी माहिती आम्ही तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, आता यांना विचारू की पॉवर टिलर त्यांच्याकडे होता, आता त्यांच्या भागामध्ये कसा एकर चालू आहे रेट?
आत्ता सध्या त्यो चालेल.
उसाला भर लावायला दोन हजार रेट चालू आहे.
दोन हजार.
मग एकरी साधारणतः दिवसामध्ये किती एकर रान काढते?
आता पावर टिलर तीन चाकी जे आहे ते आम्ही एक अडीच एकर काढतो आहे.
अडीच एकर दिवसाला काढ.
हां, दिवसाला.
आता हे बसून आहे म्हणल्यावर किती निघेल?
हां, एक तीन एकराच्या आसपास. आता अनुभव ह्याचा बी नाही एवढा आम्हाला बी, चालू शिवाय कळू शकणार नाही.
बरोबर आहे. तर मित्रांनो, मोठ्या प्लॉटमध्ये जर हा ट्रॅक्टर घातला तर नक्की
पॉवर पॉवर टिलरनी एक आहे की त्रास एवढा होतोय ते उचलताना दरवेळेस.
हां बरोबर आहे.
संध्याकाळी जर गेलं तर झोपलं की सकाळी बळच उठावं लागतं.
<laughs> खरं आहे, खरं आहे.
तर मित्रांनो बघा, पॉवर टिलरनं जो त्रास होतो शेतकरी दादासनी, तर त्यासाठी आणि आजकाल माणसाचं खाणंसुद्धा हायब्रिड झालं आहे आणि तरुण आता जी मोबाईल वर्ग आहे, मोबाईलची पिढी आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जर पॉवर टिलरनं जर ऊस बांधायचा म्हणलं तर शक्य होत नाही. पॉवर टिलर काळाच्या ओघामध्ये मार्केटमध्ये राहणारसुद्धा नाहीत मित्रांनो. कारण का, ज्या ठिकाणी आपल्याला शेतीला पूर्वी आपण म्हणत होतो की जी काय ऊसतोड कामगार असतात ते ऊसतोड कामगार मिळत होते, कालांतरानं ते पण आता मिळायचं बंद झालेले आहेत, मिळत नाहीत, मुश्किलीनं मिळतात. जरी समजा एखाद्याला मिळाले तर पळून पण जातात, अशा घटना घटना घडत आहेत. तर दुसरी गोष्ट मग त्याला पर्याय म्हणून हार्वेस्टर मशीन आल्या, म्हणजे ऊस तोडणी मशीन आल्या. आणि ऊस तोडणी मशीन आपण पूर्वी म्हणत होतो की बाबा त्या ऊसानं नुकसान होतं आहे, ऊसाचं तुकडं होतात, असं होतं तसं होतं, परंतु आता माझा पहिल्यांदा जाऊ दे, कशानं या तोडू दे, पण माझा पहिल्यांदा ऊस जाऊ दे कारखान्याला, असं शेतकऱ्याला आता वाटत आहे मित्रांनो. तशाच पद्धतीनं त्याच धर्तीवर मित्रांनो ऊस बांधायला आधुनिक अवजार आलेला आहे, बसून अवजार आलेला आहे. तुम्हाला अडीच फुटी भारतातील पहिला ट्रॅक्टर Navkranti AGRO एजन्सी पंढरपूर या ठिकाणी टॉपचं मॉडेल उपलब्ध झालेलं आहे. दोन तीन मॉडेल आहेत मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्ही चौकशी करा, बघा, पंढरपूरला या, रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी तुम्ही जरूर व्हिजिट करू शकता. आपल्या ह्या दोन्ही दादांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आणि जाता जाता यांना सुद्धा सांगतो की वस्तू आहे, वस्तूचा जरी काय एखादा घोटाळा झाला, प्रॉब्लेम झाला तर पहिला फोन आम्हाला करायचा आणि आमच्या मिस्त्री तुमच्यापर्यंत येऊन त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. आणि किरकोळला मात्र बोलवू नका, मात्र मग जी काय मेन प्रॉब्लेम असेल त्यालाच आमचा माणूस येईल तुम्हाला. तर एवढं तुम्हाला सांगतो, सर्व्हिसच्या बाबतीत दोन हजार अकरा सालापासून आपण दुकान चालवत असताना सर्व्हिस मात्र शेतकऱ्याला दिलेली आहे. शेवटी वस्तू आहे, काही जरी झालं तरी त्याला आपण रिपेरिंग त्याला असते मित्रांनो. तर बघा, बरेच शेतकरी बांधवांनी हा ट्रॅक्टर वापरलेला आहे. जवळजवळ पाचशे प्लस आपण मार्केटमध्ये ट्रॅक्टर दिलेले आहेत. आमची मातोश्रीसुद्धा या ठिकाणी आहे, तर त्यांचं काय म्हणणं आहे बघू बघूया.
काय नाही, सगळ्या शेतकऱ्यांनी यावं आणि इथं ट्रॅक्टर घ्यावं अशी माझी विनंती आहे. एकदम सर्व्हिस ही सगळी देतात मुलं आमची. हां, धन्यवाद.
तर धन्यवाद आणि पुन्हा तुमचं सुद्धा धन्यवाद. रामकृष्ण हरी. मित्रांनो बघा, आता ही युवराज आहेत आणि युवराज आता काय सांगतात ऐकूया आपण. आता कितवा ट्रॅक्टर आहे युवराज?
अ, मी आज भरतोय की साडेतीनशे नंबरचा ट्रॅक्टर हा भरतोय माझ्या गाडीमध्ये. अशा आपल्या एक दोन गाड्या आहेत आपल्याकडे असतानाच.
ती गाडी दाखवतो मी तुम्हाला, बघू बघा ही गाडी आहे आणि नेहमी कंटिन्यू जाऊन ट्रॅक्टर नुसतं सोडून येता का काय नेमकं?
सोडूनचा नाही विषय. अ, गेल्यानंतर आपण तिथं व्यवस्थित अ, उतरून डेमो देऊन त्यांना ऊस बांधायचा असेल ऊस बांधायला अ, एक तासभर त्यांना शिकवूनच ट्रॅक्टर सगळा ट्रेन करूनच आपलं डिलिव्हरी पोच करतो आपण.
तर धन्यवाद. आमच्या इथे पाहुणा शेजारी पण आलेले आहेत. दादा नाव सांगा तुमचं.
शंकर पवार.
हां, काय आता रानात लावलं?
आता आपल्या मिरची आणि टमाटो लावणार आहेत.
इथं बघा, त्यांचं इथं रान दाखवतो मी तुम्हाला.
हां,
या भागात त्यांनी ड्रीप सुद्धा हातरली आणि आता ड्रीप हातरून काय लावणार?
टमाटो आणि मिरची.
टोमॅटो आणि मिरची. प्रगतशील बागायतदार आहेत आणि त्यांनी आता या ठिकाणी लावलेले आहेत. तर त्यांचंही सहर्ष स्वागत करतो आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे दादा आले, त्यांचंही सहर्ष स्वागत करतो. आता युवराज आपल्या ह्या गाडीमध्ये ट्रॅक्टर भरत आहे. चला तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीनं आपली घरपोच डिलिव्हरी असते. आता दादांना आपण विचारू, तुम्हाला काय भाडं वगैरे घेतलं का आपण?
नाही नाही, घरपोच सेवा, घरपोच सेवा दिलेली आहे.
हा बघा मित्रांनो, बघा घरपोच सेवा आहे. येऊ द्या. तर अशाच प्रकारच्या आधुनिक अवजार आपल्याकडे मिळतात. संपूर्ण ब्रश कटर, पेरणी यंत्र, ट्रॉली, सगळे ट्रॅक्टर वगैरे तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.